भारतीय जनता पार्टीने आपल्याला जबाबदारी दिली आहे काटोल काटोल मला पक्षाने नागपूर ग्रामीण काटोल जिल्ह्याची काटोल हिंगणा आणि सावनेसंघातील अध्यक्ष म्हणून मला त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब महसूल मंत्री आदरणीय भावनकुळे साहेब आदरणीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेब त्याचप्रमाणे सुधाकरजी कोहळे कोवळे साहेब तसेच आदरणीय आशिष बाबू देशमुख आदरणीय चरण चिंजी ठाकूर आदरणीय समीरजी मेघे आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आदरणीय डॉक्टर राजूजी पोद्दार साहेब या सर्व नेत्यांनी माझ्यावर जी काठोल जिल्ह्याची जी अध्यक्षपदाची जी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे मी सर्वांच्या संमतीने ही यशस्वीरित्या पक्ष पक्ष बांधणीच्या दृष्टिकोनातून आणि पक्ष मजबूतीकरणाच्या मजबूती करण्याच्या दृष्टिकोनातून संघटनेच्या दृष्टिकोनातून मी सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करेन जिल्हा निवडणुका ग्रामपंचायत तिन्ही खूप मोठ्या आहेत आणि या आणि काय रणनीती राहील तिन्ही विधानसभामध्ये आमचे सर्व जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो किंवा नगर परिषद असो सर आमचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी निवडून येणार आहे आणि भविष्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे ग्रामपंचायत आहे ह्या सर्व आम्ही निवडून आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत कारण की सर्व जनतेचा काँग्रेस पक्षाकडं पक्षावर विश्वास ओढालेला उड़, आहे आणि ज्यांच्याकडे विकासाचं विज आहे भारतीय जनता पार्टीकडे मा, माहिती आमचं जे सरकार आहे जे ज्यांच्याकडे विकासाचं विजन आहे सर्वसामान्यांचा सा ज्या काही अडीअडचणी आहे ज्या काही योजना आहे ह्या सर्वसामान्य पर, लोकांपर्यंत आम्ही नेहमी पोहोचवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि त्या माध्यमातून संघटन कसं जास्तीत जास्त संघटन बळकट कसं होईल आम्ही त्याचा निश्चितपणे प्रमाणे प्रामाणिकपणे आपण प्रयत्न करू या निवडणुकीला काँग्रेस वर्ष भाजपा असं राहणार आहे की या जिल्ह्यामध्ये काँग्रेस संपलेली आहे आणि आमचं महायुतीचं सरकार निश्चितच या जिल्हा परिषदेवर झेंडा फडकवेल पंचायत समितीवर झेंडा फडकवेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत ज्या काही जेवढ्या काही निवडणुका आहे आणि नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहे या सर्वच्या सर्व आम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के जिंकणार आहोत आणि सर्वांच्या आमचे नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये जे आमचे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत ज्या त्यांच्या मार्गदर्शनाकांना मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी पक्षासाठी या ठिकाणी मी या माध्यमातून सरांना एकच संदेश मी पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करेन आणि माझ्यावर जी जबाबदारी वरिष्ठ नेत्यांनी जी टाकलेली आहे त्याला मी कधी कदापि तळा जाऊ देणार नाही एवढंच या ठिकाणी मी सांगतो बस